Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये मृतदेह सापडण्याचं सत्र सुरूच आहे. सात जानेवारी रोजी सकाळच्या दरम्यान तालुक्यातील आरडगाव परिसरात मुळा नदीच्या पात्रामध्ये पुन्हा एक अनोळखी इसमाचा मृतदेह फुगलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलाय. त्यामुळे तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथील स्मशानभूमीच्या जवळील मुळा नदी पात्रामध्ये सात जानेवारी रोजी सकाळी दहाच्या दरम्यान सुमारे पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह नदीपात्रामध्ये पाण्यावरती तरंगताना दिसून आला. स्थानिक नागरिकांनी पोलीस ठाण्यामध्ये ही माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार प्रवीण खंडागळे, संभाजी बडे, रोहित पालवे, चालक शकूर सय्यद आदी पोलीस पथक तसेच सरपंच रवींद्र म्हसे, पोलीस पाटील लक्ष्मण जाधव यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली आणि स्थानिक तरुण आणि रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांच्या मदतीनं मृतदेह नदीपात्रामधील पाण्यामधनं बाहेर काढण्यात आला. मृतदेह पाण्यामध्ये राहिल्यामुळे पूर्णपणे फुगलेल्या अवस्थेमध्ये होता. मृतदेहाची ओळख अद्याप पटली नाहीये. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर इथे सुमारे सहा महिन्यांपूर्वी एका अनोळखी इसमाचा मृतदेह हातपाय बांधून एका छोट्या ड्रेनेजमध्ये कुजलेल्या अवस्थेमध्ये मिळून आला होता. तर गेल्या पंधरा दिवसांपूर्वी राहुरी देसवंडी शिव परिसरामध्ये मुळा नदी पात्रामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये सापडला होता. तर बारागाव नांदूर आणि राहुरी देसवंडी शिव परिसरामध्ये आढळून आलेल्या दोनही मृतदेहांची अद्यापपर्यंत ओळख पटली नाहीये. त्यामुळे दोनही तपासाला खीळ बसली आहे. दरम्यान आज पुन्हा एक मृतदेह आढळून आलाय. त्यामुळे तालुक्यामध्ये मृतदेह सापडण्याचं सत्र काही थांबण्याचं नाव घेत नाही अशी चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र या घटनांमुळे आता तालुक्यात पुन्हा एकदा प्रचंड खळबळ उडाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.